सुरुवातीला EVM संदर्भातली एक महत्त्वाची बातमी दिल्लीमधनं. मागील काही निवडणुकांमध्ये वापरण्यात येणाऱ्या EVM मशीन्सवर अनेक राजकीय पक्ष आता संशय व्यक्त करताना दिसत आहेत. EVM विषयीचा हाच संशय दूर करण्याकरता आता निवडणूक आयोग पुढाकार घेत आहे. कारण EVM वरील संशयाच्या पार्श्वभूमीवर आज निवडणूक आयोगाने सर्व राष्ट्रीय आणि प्रादेशिक पक्षांची बैठक बोलावली आहे. या बैठकीत वोटिंग मशीन्समध्ये छेडछाडीचे आरोप करणाऱ्यांना ते आरोप सिद्ध करण्याचं आव्हान दिलं जाणार आहे. तसंच मशीनशी छेडछाड करणं कसं अशक्य आहे याचंही प्रात्यक्षिक राजकीय पक्षांना देण्यात येईल. यासाठीच्या तारखांची देखील निश्चिती आजच्या बैठकीत केली जाणार आहे.
वहाँ पे देखते हैं कि इलेक्शन कमीशन ने जो बुलाया है All parties को, वो क्या करना चाहते हैं. सभी parties अपनी अपनी बातें रखेंगी और जो हमारे मन में शक है, जो हमारे मन में EVM को लेकर सवाल हैं, हम उनके सामने रखेंगे.
आणि याच संदर्भातली अधिक माहिती घेऊया थेट दिल्लीहून आपले प्रतिनिधी प्रशांत कदम आपल्यासोबत आहेत. प्रशांत, या प्रेझेंटेशनमध्ये नेमकं काय काय सादर होऊ शकतं, कोण कोण उपस्थित राहील आजच्या या बैठकीला?
अश्विन, खरं तर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये गडबड किंवा घोटाळा होऊ शकते का, हा सध्या संपूर्ण भारत देशाला पडलेला एक राष्ट्रीय प्रश्न आहे. म्हणजे कटप्पानं बाहुबलीला का मारलं या राष्ट्रीय प्रश्नाचं उत्तर आपल्याला नुकतंच मिळालेलं आहे आणि त्याच्या पाठोपाठ या आणखीन एका राष्ट्रीय प्रश्नाचं उत्तर आता आपल्याला लवकरच या बैठकीच्या माध्यमातून कळेल. दिल्लीतल्या कॉन्स्टिट्यूशन क्लबमध्ये जवळपास राष्ट्रीय आणि राज्यस्तरावरच्या ज्या सगळ्या प्रादेशिक पक्षांना मान्यता आहे त्या सगळ्या पक्षांना निवडणूक आयोगाने या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे आणि या बैठकीमध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग बद्दलची त्यांच्या ज्या काही शंका आहेत त्यांचं निरसन निवडणूक आयोग करणार आहे. आणि याच बैठकीमध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हॅक करून दाखवा अशा पद्धतीचा चॅलेंज देखील निवडणूक आयोग या पक्षांना देईल अशा पद्धतीची माहिती आपल्याला कळतीये. अर्थात हे हॅकिंग चॅलेंज नेमकं कुठल्या तारखेला दिलं जाईल याची नेमकी तारीख जी आहे ती आज आपल्याला कळेल. जवळपास सगळेच राष्ट्रीय पक्ष विशेषतः ज्या पक्षांना या वोटिंग मशीनबद्दल जास्त शंका आहे, आम आदमी पक्ष आणि मायावती, खरं तर हे दोन्ही पक्ष असे आहेत ज्यांनी याच वोटिंग मशीनच्या आधारे मोठ्या फरकाने निवडणुका जिंकलेल्या आहेत. दिल्लीमध्ये 70 पैकी 67 जागा ज्या आम आदमी पार्टीनं जिंकल्या ती निवडणूक ही वोटिंग मशीनच्याच माध्यमातून झालेली होती. शिवाय 2007 मध्ये ज्या उत्तर प्रदेशच्या निवडणुका प्रचंड बहुमताने मायावतींनी जिंकल्या ती देखील निवडणूक ही इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच झालेली होती. मात्र सध्या देशामध्ये ज्या पद्धतीने भाजपला एकापाठोपाठ एक निवडणुकामध्ये यश मिळतंय त्याच्यानंतर अनेक राजकीय पक्षांनी हे EVMचं रडगाणं सुरू केलं. लक्षात घ्यायला पाहिजे की भारतातल्या ज्या EVM आहेत त्या अत्यंत शास्त्रशुद्ध आणि टेक्निकली फिट असल्याचं निवडणूक आयोगाने याच्या आधी देखील स्पष्ट केलेलं आहे. शिवाय आणखीन खबरदारी म्हणून 2019च्या निवडणुकीमध्ये या वोटिंग मशीनच्या सोबतच VVPAT machine, म्हणजे तुम्ही जेव्हा इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीननं मतदान कराल त्याच्यानंतर अवघ्या 7 सेकंदात तुम्हाला एक कागदी रिसीट देखील मिळणार आहे, ज्या माध्यमातून तुम्हाला कळेल की तुम्ही नेमकं कुठल्या पक्षाला, ज्या पक्षाला तुम्ही बटन दाबलेलं होतं त्याच पक्षाला तुमचं मत पोहोचलेलं आहे की नाही, याच्या संदर्भातली देखील खबरदारी निवडणूक आयोग घेते.
हो
म्हणजे हा खरं तर हे दुहेरी संरक्षण आहे. एकतर टेक्नॉलॉजीचा वापर तर आहेच, पण लोकांच्या मनातल्या शंका दूर करण्यासाठी त्यांना एक कागदी रिसीट, ज्याला आपण VVPAT machine म्हणतो, ती देखील बंधनकारक करण्याचं निवडणूक आयोगाने याच्या आधीच जाहीर केलेलं आहे.
हो
आणि 2019 निवडणुकीमध्ये हे आम्ही वापरू याच्या संदर्भातलं आश्वासन आज निवडणूक आयोग या बैठकीमध्ये देईल. 10 वाजता ही बैठक सुरू होती आहे आणि विविध पक्षांचे सगळे प्रतिनिधी जे आहेत ते या ठिकाणी पोहोचत आहेत. शिवसेनेकडून नेमकं कोण येतं याच्या संदर्भात आता मी माहिती घेत होतो, मात्र संजय राऊत या बैठकीला नाही आहेत, अनिल देसाई पण नाही आहेत. कदाचित गटनेते म्हणून आनंदराव अडसूळ हे या बैठकीला उपस्थित असू शकतील. त्यामुळं थोड्याच वेळात या सगळ्या राष्ट्रीय पक्षाचं ज्या लोकांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण करण्याचं जे काम सध्या केलं जात आहे, आम आदमी पक्षाने विधानसभेमध्ये याच्या संदर्भातला एक डेमो करून सगळ्यांच्या नजरा वेधलेल्या होत्या, तर आता आज या बैठकीत नेमकं काय होतं याकडे सगळ्यांचं लक्ष असेल.
हो प्रशांत, तू या बैठकीवर बारकाईने लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.